नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या सोळा फेब्रुवारीला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहे रथसप्तमी, म्हणजे उद्या आहे रथसप्तमी. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानले जाते आणि मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणारे हळदी कुंकू समारंभ जो असतो तो रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होत असतो. रथसप्तमी जी असते ती भगवान सूर्यनारायणाला समर्पित असते आणि भगवान सूर्यनारायण हे सात पांढरे घोडे असलेल्या रथात बसलेले असतात आणि माघ महिन्यातील शुक्ल पक्ष सप्तमी ही जी तिथी असते तर ही तिथी रथसप्तमी किंवा माघ सप्तमी म्हणून सुद्धा ओळखली जाते. असं सांगितलं जातं की भगवान सूर्यनारायणांनी रथसप्तमीच्या दिवशी संपूर्ण जगाला ज्ञान देण्यास सुरुवात केली होती आणि त्याचबरोबर हा दिवस भगवान सूर्यनारायणाचा जन्मदिवस देखील मानला जातो. रथसप्तमीच्या दिवशी अदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्यनारायण यांचा जन्मदिवस मानला जातो आणि या दिवशी सूर्याचं पूजन केलं जातं. सूर्याचं पूजन करण्यासाठी आपल्याला या ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्याचं पूजन एका छोट्या तांब्याच्या कलशातून सूर्याला अर्घ द्यायचं असतं. सूर्याला अर्घ देताना यामध्ये पाणी, त्यामध्ये थोडंसं गंगाजल, चंदन आणि लाल फूल टाकून सूर्याला अर्घ द्यायचा आहे. या दिवशी सूर्याला अर्घ दिल्याने आपले वाईट कर्म, पाप नष्ट होत असतात असं सुद्धा सांगितलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा असा उपाय किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर आपल्याला हा उपाय धनसंपत्ती, पैसा मिळवण्यासाठी करायचा आहे. हा उपाय आपण रथसप्तमीच्या दिवशी केला तर आपल्या आयुष्यात आपल्याला कधीच कशाचीच कमी पडणार नाही. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घरात भरभराट होईल आणि अखंड लक्ष्मी नांदेल असा हा एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पहा, हा जो उपाय आहे जो मी तुम्हाला सांगणार आहे, तर हा उपाय तुम्ही केलात तर नक्कीच तुम्हाला धनसंपत्ती, ऐश्वर प्राप्त होईल. पण त्यासोबतच आपले शंभर टक्के प्रयत्न सुद्धा आपल्याला करायचे आहेत. आपल्याला जे हवं ते मिळवण्यासाठी आपल्याला आपले शंभर टक्के प्रयत्न सुद्धा करायचेच आहेत. त्यासोबतच तुम्हाला हा उपाय सुद्धा करायचा आहे, जेणेकरून आपल्या प्रयत्नांना, आपल्या मेहनतीला योग्य ते फळ प्राप्त होईल.
कसं असतं ना, जेव्हा नशिबाची साथ आपल्या कष्टांना मिळते तेव्हा आपल्याला धनसंपत्ती प्राप्त होत असते. आणि नशिबाची साथ हवी असेल तर आपल्याला देवाची साथ हवी असते. देवांची कृपा आपल्यावर व्हावी असं वाटत असेल तर नशिबाची साथ आपल्याला मिळावी लागतेच. म्हणून जेव्हा आपण काही विशिष्ट तिथींना उपाय करत असतो आणि उपाय केल्याने आपलं नशीब हे आपल्याला साथ देत असतं, म्हणून आपण जे उपाय करतो किंवा जे कष्ट करत असतो त्याला यश हे मिळत असतं. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्हाला सोळा फेब्रुवारी म्हणजे शुक्रवारी म्हणजे उद्या करायचा आहे. या दिवशी रथसप्तमी आहे आणि या रथसप्तमी बरोबर अतिशय पाच दुर्मिळ योग सुद्धा जुळून आलेले आहेत. यामुळे या शुक्रवारचं महत्त्व सुद्धा अधिकच वाढलेलं आहे. अतिशय दुर्मिळ योगावरती आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर पहा, रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठून स्नान करून घ्यायचे आहे आणि स्नान करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, थोडेसे पांढरे तीळ आणि लाल चंदन टाकून स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, तो पाण्याने भरून घ्यायचा आणि त्या कलशामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ, पांढरे तीळ, लाल फूल, कुंकू आणि त्याचबरोबर अक्षदा आणि लाल चंदन टाकून तुम्हाला सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे. सूर्यदेवाला अर्घ दिलं तर आपली सगळी पापं, वाईट कर्म नष्ट होतात. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे. पूर्वेकडे तोंड करून बसताना खाली तुम्हाला लाल रंगाचं आसन घ्यायचं आहे. आसनावरतीच बसायचं आहे, कारण कोणतीही सेवा आणि उपाय करताना आसन घेऊन बसावे. जर आपण आसन घेऊन बसलो नाही तर आपण केलेली सेवा आणि उपाय हे धरणी मातेला समर्पित होत असतात. त्यामुळे आसन घ्यायचं आहे. लाल रंगाच्या आसनावरती बसायचं आहे. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश जो असतो तर तो तुम्हाला पाण्याने भरून आपल्या जवळ ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा धातूचा तांब्याच्या धातूचा दिवा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कलाव्याची दुहेरी वात सुद्धा त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. कलावा धागा जो असतो तो तुम्हाला पूजेचं साहित्य भेटतं तिथे तुम्हाला भेटून जाईल. लाल रंगाचा कलावा घ्यायचा आहे, म्हणजे लाल पिवळ्या रंगाचा सुद्धा भेटतो आणि फक्त लाल रंगाचा सुद्धा भेटतो, त्यामुळे तुम्हाला लाल रंगाचा कलावा घ्यायचा आहे.
आणि कलावा तुम्हाला नाही भेटला तर काही हरकत नाही, कापसाची जोड वात तुम्ही बनवून घेऊ शकता. फक्त त्याला थोडंसं लाल कुंकू लावून ही वात लाल करून घ्यायची आहे आणि ही लाल केलेली वात त्या दिव्यात आपल्याला टाकायची आहे आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून सूर्याला ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाचं तुम्हाला स्मरण करून तुम्हाला तीन वेळा सूर्यस्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून श्रवण जरी केलं तरी सुद्धा चालेल. तुम्हाला सूर्यस्तोत्राचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण सुद्धा करू शकता. यूट्यूबवरती तुम्हाला ते सहज भेटून जाईल. सूर्यस्तोत्राचं हे पठण करणे हे अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि सूर्यासमोर बसून आपण याचं पठण केलं तर साक्षात सूर्यदेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात. त्यानंतर तुम्हाला सूर्यनारायणाला नमस्कार करून धनसंपत्तीसाठी प्रार्थना करायची आहे आणि भाताचा नैवेद्य हा तुम्हाला सूर्यदेवाला आवर्जून दाखवायचा आहे. भात शिजवताना तुम्हाला त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल सुद्धा टाकून हा भात बनवायचा आहे. सकाळी म्हणजे सूर्योदयाच्या वेळी या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्यामुळे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्हाला स्नान करून घ्यायचं आहे आणि लगेचच तुम्हाला हा भात शिजू घालायचा म्हणजे बनवून घ्यायचा आहे. या भाताचा नैवेद्य सूर्यदेवाच्या प्रकाशात ठेवून तुम्हाला हा भाताचा नैवेद्य सूर्यनारायणाला दाखवायचा आहे. या दिवशी भाताचा नैवेद्य हा अतिशय खास मानला जातो. भातावरती थोडेसे पांढरे तीळ सुद्धा टाका. त्यानंतर आपल्याला या दिवशी घरामध्ये आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची आहे. तुम्ही सूर्यदेवाची सूर्यनारायण हे रथामध्ये बसलेले आहेत अशा पद्धतीने तुम्ही रांगोळी काढून त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचबरोबर पहा, दूध उतू घालवण्याची सुद्धा प्रथा रथसप्तमीच्या दिवशी असते. या दिवशी दूध उतू घालवल्याने म्हणजे असं म्हणतात की ज्या दिशेने दूध उतू जातं त्या दिशेला आपली प्रगती होत असते, म्हणजे त्या दिशेने आपली प्रगती होत असते. यामुळे आवर्जून आपण संक्रांतीला जे सुगड आणली होती ना, त्या मातीच्या भांड्यामध्ये त्या सुगडमध्ये दूध घ्यायचं आहे आणि हे दूध आपल्याला उतू घालवायचे आहे आणि ते सुद्धा तुम्हाला सूर्यनारायणाला नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मातीच्या भांड्यातील हे आपण दूध उतू घालवलेलं आहे तर त्यातील थोडंसं दूध आपण घरातील प्रत्येकाने चमचा चमचाभर प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सूर्यदेवाची रथसप्तमीच्या दिवशी पूजा आणि सेवा करायची आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.